Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
15 हजाराची लाच घेताना महात्मा फुले आर्थिक महामंडळाच्या जिल्हा व्यवस्थापकास अँटी करप्शनने पकडले. महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ कार्यालय, सात रस्ता येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने दोघांना 15 हजाराची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. महेंद्र माने, पद जिल्हा व्यवस्थापक, महात्मा फुले मागास विकास महामंडळ, सोलापूर. महेश श्रीमंत बनसोडे, पद कंत्राटी लिपिक, सोलापूर असे लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. यातील तक्रारदार यांची बहीण मूकबधीर असून त्यांनी कुक्कुटपालन व्यवसायासाठी महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाकडे कर्ज प्रकरणासाठी अर्ज केला होता. त्यांना 5 लाख रुपये मंजूर झाले होते. ते 5 लाख रुपये बँकेत वर्ग करण्यासाठी जिल्हा व्यवस्थापकासह कंत्राटी लिपिकाने 20,000 रुपयाची मागणी केली होती. तडजोडीअंती 15,000 रुपये लाच देण्याचे ठरले. ही लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने दोघांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले असून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.